मित्रांनो, झिका व्हायरस या व्हायरसविषयी सध्या आपण चर्चा ऐकून आहोत. वेगवेगळ्या मोठ्या शहरांमध्ये याचे संसर्गित म्हणजेच infection असणारे रुग्ण सापडत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण झिका व्हायरस म्हणजे काय, याचा संसर्ग कसा होतो, संसर्ग झाल्यानंतर कुठल्या पद्धतीचे लक्षणं निर्माण होतात, गर्भवती महिलांमध्ये कुठल्या पद्धतीचे गंभीर लक्षणं निर्माण होतात, यापासून बचाव करण्यासाठी आपण काय केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Sachin Gaikwad, MD Ayurveda, संचालक विश्वांकुर आयुर्वेद व पंचकर्म केंद्र, तुमचं या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेस काहीतरी नवीन infection आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसून येतं. यावेळेस झिका infection हे काही प्रमाणामध्ये मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आपल्याला दिसून येत आहे. या झिका व्हायरस विषयी आपण माहिती आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा जो झिका व्हायरस आहे हा डासांच्या चावण्यामुळे निर्माण होणारा एक प्रकारचा ताप आहे. जसे डेंग्यू असेल किंवा चिकनगुनिया असेल, याच वर्गातला जो ॲडिस इजिप्ती नावाचा जो डास आहे त्याच्या संसर्गापासून निर्माण होणारा हा ताप आहे. याची लक्षणं देखील डेंग्यू आणि चिकनगुनिया सदृशच असतात. तुम्हाला जर झिका व्हायरसचा संसर्ग झाला तर त्यापासून तीव्र स्वरूपाचा ताप निर्माण होणे, अंगदुखी, डोकंदुखी, थकवा जाणवणे, मोठ्या प्रमाणात स्नायूमध्ये वेदना होणे या पद्धतीची सर्वसामान्य लक्षणं निर्माण होतात. त्याचप्रमाणे सर्दी खोकल्याचे लक्षणं देखील याबरोबर असू शकतात. यामध्ये काही विशिष्ट अशा प्रकारचे लक्षणं निर्माण होतात. त्यामध्ये अंगावर पुरळ येणं, त्याला मोठ्या प्रमाणावर खाज येणं, डोळ्यांच्या ठिकाणी वेदना होणं किंवा डोळ्यांना सूज येणं, ज्याला कंजक्टिव्हायटिस असे म्हटले जातात, हे लक्षण या आजारामध्ये थोडे गंभीर स्वरूपाचे आहे. त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियांमध्ये जर याचा संसर्ग झाला तर काही प्रमाणामध्ये गंभीर लक्षणं निर्माण होण्याची शक्यता असते, गर्भपात होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे गर्भाच्या डोक्याचा जो आकार आहे त्याची जी चांगल्या पद्धतीने विकास किंवा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे तशी न होता त्यामध्ये मायक्रोसेफाली नावाचा एक जो आजार आहे तो निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे गर्भवती स्त्रियांसाठी या आजाराचा संसर्ग होणं किंवा infection होणं यामुळे खूप गंभीर परिणाम निर्माण होऊ शकतात. तर गर्भवती स्त्रियांनी याचं infection होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जाणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती ज्या प्रदेशामध्ये झिका व्हायरसचे infection झाले आहे तिथं तुम्ही जाऊन आलात किंवा एखाद्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये आलात की ज्याला झिका व्हायरसचं infection झालं आहे किंवा आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर डास निर्माण झाले की त्यामुळे तुम्हाला झिका व्हायरसचा infection होऊ शकतं, संसर्ग होऊ शकतो, तर तुम्ही आजपासूनच काळजी घेतली पाहिजे. अशा कंडिशनमध्ये जर तुम्हाला ताप, सर्दी, खोकला अशा पद्धतीचे infection असणारे लक्षणं जर निर्माण झाले तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, काही तपासण्या करून घेतल्या पाहिजे व यावर योग्य वेळीच औषधोपचार करणं गरजेचं आहे. या झिका व्हायरसचा संसर्ग कशामुळे होतो? डासांच्या चावण्यामुळे हा झिका व्हायरसचा संसर्ग होत असतो.
एडिस इजिप्ती नावाचे जे डास आहेत किंवा या वर्गातील जे डास आहेत त्यांच्या चावण्यामुळे याचा संसर्ग जो आहे तो होत असतो. जसे डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, यांचा ज्या पद्धतीने संसर्ग होतो त्याच पद्धतीने. अगोदर एखादा झिका व्हायरसचा संसर्गित असणारा जो रुग्ण आहे त्याला चावलेला डास नंतर निरोगी व्यक्तीला जर चावला तर त्या माध्यमातून झिका व्हायरसचा संसर्ग होत असतो. डास चावल्यानंतर ते व्हायरस तो रक्तप्रवाहामध्ये सोडतो व त्यानंतर विविध प्रकारची जी लक्षणं आहेत जसे सर्दी असेल, ताप असेल, अंगदुखी असेल, डोकंदुखी असेल, कंजक्टिव्हायटिस असेल किंवा गर्भाच्या संबंधात काही विकृती निर्माण होणं असेल, अशा पद्धतीची लक्षणं निर्माण होत असतात. त्यामुळे तुम्ही जे झिका व्हायरस प्रतिबंधित क्षेत्रामध्ये जात आहात का, आजूबाजूला कोणी झिका व्हायरसचं infection झालेला व्यक्ती आहे का, आजूबाजूला मोठ्या प्रमाणात डास आहेत का, याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. या व्हायरसचं infection होऊ नये यासाठी आपल्याला काही सावधगिरी पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला सर्वात प्रथम डासांपासून स्वतःचं संरक्षण करणं गरजेचं आहे. आजूबाजूला पाणी साचलेलं आहे का, त्यामध्ये डास निर्माण होत आहेत का, या गोष्टी बघणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी व्यवस्थित स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. घरामध्ये असणाऱ्या डासांपासून संरक्षण होण्यासाठी मच्छरदाणी असतील किंवा कॉइल्स असतील किंवा इतर डासांपासून संरक्षण मिळण्यासाठी आवश्यक असणारे क्रीम्स असतील, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग करायचा आहे. त्याचप्रमाणे संसर्ग झाल्यानंतर किंवा ताप निर्माण झाल्यानंतर ताप कमी करण्याच्या अनुषंगाने आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली औषधं घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आयुर्वेदिक औषधांचा देखील उपयोग करू शकतो. ताप निर्माण झाल्यानंतर महासुदर्शन काढा असेल, लक्ष्मीविलास रस असेल, त्रिभुवन कीर्तीसारखे औषधं असतील, सुंठीचा काढा असेल, या पद्धतीचे औषध आपण डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली नियमितप्रमाणे घेऊ शकतो. त्यासह जर सर्दी खोकला होत असेल तर लक्ष्मीविलास असेल किंवा सीतोपलादी चूर्ण असतील, अशा गोष्टी देखील आपण नियमित पद्धतीने घेऊ शकतो. या व्हायरसचं infection होऊच नये त्या अनुषंगाने आपली रोगप्रतिकार शक्ती चांगलं ठेवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण गुळवेल किंवा संशमनी वटीचा नियमितप्रमाणे वापर करू शकतो. सीतोपलादी चूर्ण जे आहे ते नियमितप्रमाणे घेऊ शकतो. गुळवेल असेल, सुंठा असेल, यापासून तयार केलेला जो काढा आहे तो आपण नियमित पद्धतीने घेऊ शकतो. आपल्या चहामध्ये किंवा सकाळी तुम्ही तुळशीचा काढा नियमित पद्धतीने घेऊ शकता. यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढेल, येणारा ताप लवकर कमी होईल, सर्दी खोकल्याचे कुठलेही infection तुम्हाला होणार नाही. सर्दी खोकला झाल्यानंतर तुम्ही आहाराची काळजी घेतली पाहिजे. पचायला हलका व शरीराचे पोषण करणारा अशा पद्धतीचा आहार आपल्याला नियमित पद्धतीने घेणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात ताप जर आपल्याला आला तर त्यानंतर विश्रांती करा. त्यामुळे शरीराचा आलेला थकवा जो आहे तो लवकर कमी होईल, अंगदुखी जी आहे ती लवकर कमी होईल. आपल्या घरामध्ये जर कोणी संसर्गित व्यक्ती असेल किंवा गर्भवती असेल तर तुम्हाला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. यामधनं निर्माण होणारी जी लक्षणं आहेत ती जरी सर्वसामान्य असली तरी जे व्यक्ती खूप आजारी आहेत, ज्यांची रोगप्रतिकार शक्ती खूप कमी आहे, किंवा जर घरामध्ये गर्भवती महिला कोणी असेल तर त्यांना याचे गंभीर दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला जर अशा पद्धतीची लक्षणं निर्माण झाली किंवा तुम्ही अशा लक्षणं असणाऱ्या व्यक्तीच्या जर संपर्कामध्ये आलात तर लगेच तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यापासून संरक्षण करण्यासाठी आवश्यक अशा गोष्टींचा आजपासूनच उपयोग करायला सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही झिका व्हायरस विषयी समस्या असतील किंवा शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करू शकता. धन्यवाद.